नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नागपूर महानगरपालिका भरती 2025 याची एक्झाम पण पार पडली आहे आणि त्या एक्झामची पहिली ॲन्सर की पण उपलब्ध झाली आहे. पहिली ॲन्सर की बघू शकता, एक्झाम होऊन 2-3 दिवसानंतर लगेचच पहिली ॲन्सर की मित्रांनो टाकली होती. त्यानंतर बघू शकता पुढच्या आठवड्यात त्याची दुसरी ॲन्सर की येण्याची दाट शक्यता आहे. आपण पहिल्या ॲन्सर कीनुसार याचं मेरिट किती जाणार आहेत नागपूर महानगरपालिकेचं तर मी सांगणार आहोत. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर बघूया. बघू शकता कनिष्ठ लिपिक, बघू शकता एकूण 60 पदांची भरती होती. आपल्याला वेतन दिलं आहे, वेतन किती मिळणार आहे कनिष्ठ लिपिकला 19,900 ते 63,200 आपल्याला वेतन मिळणार आहे. इथं बघू शकता टॅक्स कलेक्टर हे बघू शकता दुसरं पद आहे सर्वात मोठ्या जागेचं, 74 जागेंची पोस्ट होती. बघू शकता इथं पेमेंट दिलं आहे त्याचं 19,900, ते सेमच पेमेंट आहे क्लार्कवानी. या दोनला जास्त करून जास्त जागा होत्या, बाकीच्या पोस्टला बघू शकता 10 1 अशा जागा होत्या. तर मित्रांनो बघू शकता टॅक्स कलेक्टरचं मेरिट आपल्याला पाहायचं असेल 74 जागेचं तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून आपण मेरिट बघू शकता. आज मेरिट सांगणार आहे कनिष्ठ लिपिक म्हणजे क्लार्कचं मेरिट किती लागणार आहे ते आज सांगणार आहे. चला तर मित्रांनो क्लार्कला किती जागा होत्या त्यानुसार मेरिट सांगूया. बघू शकता आणि बघू शकता लिपिक क्लार्कचा एक्झाम पॅटर्न माहिती असेल आपल्याला मित्रांनो, 25 मराठी, 25 इंग्लिश, 25 सामान्य ज्ञान, त्यानंतर 25 गणित बुद्धिमत्ता हे होते. आणि एक्झाम पॅटर्न बघू शकता, एक्झाम म्हणजे पेपर मीडियम साईज होता, मीडियम आलता, लय इझी पण नव्हता लय हार्ड पण नव्हता, त्यामुळे पेपर मीडियम होता. त्यानुसार मेरिट लागणार आहे मित्रांनो. लय पण हाय मेरिट जाणार नाही आणि लय पण कमी मेरिट लागणार आहे. आपण पेपर दिला असेल तर आपल्याला माहिती असेल पेपर कसा होता, कारण मराठी तर सोपंच होतं सर्व, इंग्लिश काय काहींना अवघड जातं, त्यामुळे इंग्लिशमध्ये किमान सरासरी 15 ते 12 या दरम्यान मार्क असतात पोरांना. त्यानंतर अति हुशार म्हणजे जास्त हुशार असतील तर त्याला तोच फक्त 20पर्यंत जातो इंग्लिशमध्ये. आणि बघू शकता गणित पण आपण बघू शकता मीडियमच होतं. त्यानंतर GK बघू शकता की GK थोडंसं हार्ड होतं मित्रांनो, त्यानुसार मेरिट किती जाणार आहे ते सांगणार आहेत. चला तर कुठल्या कास्टला किती किती जागा आहे त्यानुसार मी सर्व मेरिट सांगणार आहे. बघू शकता अराखीव बघू शकता ओपन गटासाठी एकूण 14 जागा होत्या. त्या 14 जागेस बघू शकता सर्वसाधारणला किती जागा होत्या, एकूण 5 जागा होत्या. त्या 5 जागेचं मेरिट बघू शकता. जर आपल्याला 180 ते 184च्या दरम्यान मार्क असतील तर आपलं ओपनमध्ये काम होण्याची जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता महिला आरक्षण 34 जागा होत्या ओपनसाठी, त्यांना पण मेरिट बघू शकता 176 ते 182 तर दरम्यान आपलं महिलांचं मेरिट लागणार आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट बघू, त्यानंतर बघूया EWS. EWSसाठी किती जागा होत्या तर बघू शकता एकूण 6 जागा होत्या. त्यातल्या सर्वसाधारणला 2 जागा होत्या आणि त्यानंतर महिलांसाठी 2 जागा होत्या. जर आपल्याला EWSमधने 172च्या प्लस मार्क असतील तर आपलं काम होण्याची जास्त संख्या चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता महिलांसाठी 168च्या प्लस मार्क असतील तर आपलं EWSमधने काम होण्याची जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता OBC. OBCसाठी बघू शकता एकही जागा नव्हती ह्यामध्ये. त्यानंतर बघू शकता SEBC. SEBCसाठी बघू शकता एकूण बघू शकता 6 जागा होत्या. त्यामध्ये बघू शकता सर्वसाधारणला 2 जागा होत्या, त्यानंतर महिलांसाठी 2 जागा होत्या. त्यानुसार आपलं मेरिट सांगणार आहे. ह्याचं मेरिट आपण बघू शकता. जर आपल्याला 176च्या प्लस मार्क असतील तर आपण SBCमधनं काम होण्याची जास्त चान्सेस आहे. त्यानंतर आपण बघूया दुसरी, हे बघू शकता SEBC. SEBCचं बघू शकता मेरिट किती लागणार आहे. एकूण 3 जागा होत्या, 3 जागेचं मेरिट लागणार आहे. मित्रांनो, सर्वसाधारणला 1 जागा होत्या तर एका जागेचं मेरिट जाणार आहे. आपण बघू शकता 170च्या प्लस मार्क असतील तर आपण यामधने या कास्टमधने काम होण्याची जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता SC. SCचं मेरिट किती जाणार आहे. एकूण SCला बघू शकता 7 जागा होत्या, त्यामध्ये सर्वसाधारणला 3 जागा होत्या, त्यानंतर महिलांसाठी 2 जागा होत्या. तर त्यानुसार आपण मेरिट किती जाणार आहे ते पाहणार आहोत. 3नुसार जर आपल्याला 170च्या प्लस मार्क असतील तर आपण बघू शकता SCमधनं काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. मुलींसाठी बघू शकता 166च्या प्लस मार्क असतील तर आपल्या काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता ST. STला एकूण 9 जागा होत्या. 9 जागेस बघू शकता सर्वसाधारणला एकूण 4 जागा होत्या. त्यानंतर महिलांसाठी एकूण 3 जागा होत्या. जर आपल्याला 160च्या प्लस मार्क असतील तर आपण STमधने काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर महिलांसाठी 154च्या प्लस मार्क असतील STमधने तर आपलं काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता VJ. VJसाठी बघू शकता एकूण 4 जागा होत्या, त्यातल्या 2 जागा सर्वसाधारणसाठी होत्या आणि त्यानंतर महिलांसाठी 1 जागा होती. त्याचं पण मेरिट आपण बघू शकता. जर आपल्याला 174च्या प्लस मार्क असतील तर आपलं काम होण्याचे जास्त चान्सेस आहे कास्टमधने आपल्या ह्या. त्यानंतर बघू शकता NTB. NTBचं मेरिट किती लागेल. 3 जागा होत्या, 3 जागेसाठी सर्वसाधारण 2 पोस्ट होत्या. जर आपल्याला 170च्या प्लस मार्क असतील तर आपलं NTB कास्टमधने काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता NTC. NTCला जागा किती होत्या, एकूण 3 जागा होत्या. बघू शकता सर्वसाधारण एकूण 2 जागा होत्या. त्यानंतर महिला आरक्षण एकूण 1 जागा होत्या. जर आपल्याला NTCमधने आपल्याला बघू शकता 176च्या प्लस मार्क असतील तर आपलं जास्त काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. आपण बघू शकता आपण सांगत आहे एवढं मेरिटला हाय सांगत आहे एवढं लागणार आहे मित्रांनो, कारण पेपर लय हार्ड पण नव्हता, त्यामुळे मेरिट एवढं जाणार होता, मीडियम पेपर होता त्यानुसार. त्यानंतर बघू शकता NTDचं बघू शकता एकूण 3 जागा होत्या, तर त्या 3 जागेसाठी सर्वसाधारणसाठी 2 जागा होत्या आणि महिलांसाठी 1 जागा होत्या. जर आपल्याला बघू शकता 172च्या प्लस मार्क असतील तर आपण यामधने काम होण्याचे जास्त चान्सेस आहे या कास्टमधने. त्यानंतर आपण बघूया बाकीच्या. त्यानंतर बघूया आपण जर आपण माजी सैनिक असाल, खेळाडू असाल यांचं मेरिट किती जाणार आहे ते सांगणार आहोत. बघू शकता माजी सैनिकानुसार कास्टनुसार पण जागा आहे आणि आपल्या ओपनसाठी पण जागा आहे. जर कास्टनुसार आपण बघू शकता, जर आपल्याला 140च्या प्लस मार्क असतील तर आपण कास्टमध्ये पण बसू शकता आणि ओपनमध्ये पण बसू शकता. आपण 140च्या प्लसच आपल्याला मार्क लागणार आहे. त्यानंतर बघू शकता खेळाडूसाठी बघू शकता ओपनसाठी एकच जागा होती, त्यामुळे खेळाडूसाठी बघू शकता 160च्या प्लस मेरिट जाणार आहे खेळाडूंचं पण, कारण एकच जागा आहे ओपनला. त्यानंतर बघू शकता प्रकल्पग्रस्त यांसाठी किती जागा आहे, एकच जागा आहे, त्याचं पण 165च्या प्लस मार्क असतील तर आपण यामध्ये काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता आपण, त्यानंतर दुसरी पोस्ट आहे दिव्यांग. दिव्यांगासाठी एकूण बघू शकता 2 पोस्ट होत्या, इथं बघू शकता 2 पोस्टचं. जर आपल्याला 156च्या प्लस मार्क असतील दिव्यांग बनणे, त्यामध्ये ह्यामध्ये आपल्याला चान्स होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता अनाथसाठी बघू शकता एक जागा होती, एका जागेसाठी जर आपल्याला 154च्या प्लस मार्क असतील तर आपण अनाथमध्ये पण काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. हे बघू शकता, हे सर्व आपण कास्टनुसार मेरिट सांगत आहे. जर आपण कास्ट कुठले असेल त्यानुसार आपण मेरिट बघू शकता, कारण मित्रांनो 60च जागा होत्या आणि फॉर्म जास्त आले होते आणि पेपर पण मीडियम होता, हार्ड नव्हता लय आणि इझी पण नव्हता, त्यामुळे मेरिट एवढं जाणारच आहे मित्रांनो. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.